घरफोडीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं सलीम शेख, तौफिक शेख, दस्तगीर मुल्ला, उर्वा महालकारी आणि सोनार संतोष नार्वेकर यांना अटक केली. त्यांच्याकडून 12 घरफोडीच्या घटना उघडकीस आल्या. या चोरट्यांकडून 12.5 तोळे सोनं आणि 718 ग्रॅम चांदीचे दागिने तसंच इतर वस्तू असं 12,03,610 रुपयांचं साहित्य जप्त करण्यात आल्याचं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. गुप्ता यांनी या पथकाला विशेष बक्षीसही जाहीर केलंय. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकातील उपनिरीक्षक शेष मोरे आणि कर्मचाऱ्यांनी जिल्ह्यातील विविध ठिकाणी घरफोडीतील संशयितांचा तपास सुरू केला होता. दरम्यान एका गुन्ह्यात सलीम शेख आणि त्याच्या साथीदारांना अटक करून त्यांच्याकडून 32 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले होते. त्यांची कार्यपद्धती लक्षात घेऊन पोलिसांनी तपास सुरू ठेवला असता हवालदार अमोल कोळेकर यांना सलीम शेखबाबत गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार त्याचा इचलकरंजी इथला मित्र दस्तगीर मुल्ला याला पोलिसांनी ताब्यात घेतलं, ज्याच्याकडे चोरीतील दागिने सापडले. अधिक चौकशीत त्यानं सलीम शेख, तौफिक शेख, उर्वा महालकारी यांच्या मदतीनं RK नगर, मोरेवाडी, कळंबा, वडगाव, आजरा, राधानगरी परिसरात 12 घरफोडी केल्याची कबुली दिली. तसंच हे दागिने संतोष नार्वेकर या फुलेवाडीतील सराफाकडे विकल्याचं सांगितलं. त्याच्याकडून दागिने जप्त करण्यात आले. या कारवाईत 12,03,610 रुपये किमतीचे 12.5 तोळे सोनं, 718 ग्रॅम चांदी तसंच घागर, हंडे असं साहित्य जप्त करण्यात आलं.
एकूण 12 घरफोड्यातील चोरलेले सोने काढून दिले. ते सोने कायदेशीर प्रक्रिया करून हस्तगत करण्यात आलेले आहे व आरोपींनी ह्या 12 घरफोडीची जी ठिकाणे आहेत ती देखील आम्हाला दाखवलेली आहेत. त्यामुळे करवीर पोलीस स्टेशन हद्दीतील 9 घरफोड्या, आजरा पोलीस स्टेशन हद्दीतील एक घरफोडी, वडगाव पोलीस स्टेशन हद्दीतील व राधानगरी पोलीस स्टेशन हद्दीतील अशा 12 घरफोड्या उघडकीस आणण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेले आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आरोपींकडून 126 ग्रॅम सोनं, त्याचप्रमाणे 718 ग्रॅम चांदी व इतर मालमत्ता 15,000 रुपयाची असा 12 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेले आहे.
याबाबतची सविस्तर माहिती पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी पत्रकार परिषदेत दिली. तसंच घरफोडी करणारी टोळी जेरबंद केल्याबद्दल गुप्ता यांनी पथकाला विशेष पारितोषिक जाहीर केलं.